तर नमस्कार गाईज, जय श्रीराम. मी धीरज पाटील तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज मी आहे कल्याणमध्ये, कल्याणला मामाच्या गावामध्ये आहे, वाडेघरला. तर मग आज सगळे भाऊ वगैरे भेटले, मामांची मुलं वगैरे आणि आपले जुने मित्र वगैरे भेटले गावातले, लहानपणीचे सर्व, म्हणजे मामाकडेच असायचो सुट्टीमध्ये. तर मग आज ते बोलतात की चल आता यूट्यूबचा चॅनल चालू केलेला आहे, तर बोलतात आज आपण जाऊया कुठेतरी ना ब्लॉग शूट करूया. आणि मामाच्या मुलांनी पण नवीन एक चॅनल खोललेला आहे यूट्यूबचा, तर त्याला पण आता ब्लॉग वगैरे म्हणजे अपलोड करायचा आहे. मग तो पण बोलला की आपण जाऊन एकत्र ब्लॉग शूट करूया. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाऊया कुठेतरी फिरायला. अजून काय प्लॅन फिक्स नाही कुठे जायचं काय आहे. ते बोलतात फक्त गाड्या काढूया, अचानक कुठे जायचं बघू. तर मग आता बघा कंटिन्यू ब्लॉग तुम्ही. आम्ही आता कुठेतरी जातो आणि ब्लॉग वगैरे तुम्हाला दाखवतो. बघूया आता आपला काय प्लॅन होतोय, कुठे जायचा प्लॅन होतोय. तर मग आता कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो आपल्यासोबत कोण कोण आहे. या. तर आपल्यासोबत आपले सगळे भाऊ आणि मित्र वगैरे आहेत बघा, आणि आपला आदित्य. तर आता काय प्लॅन आहे अजून काय ठरलेला नाही. बोलतात गाडीमध्ये बसा डायरेक्ट, बोलते बघूया काहीतरी. जायचं कुठं आहे, कुठं जायचं बोल?
चला चला पाण्याच्या दरच्या इकडं.
पाण्याच्या देवाचं होतं.
हा चला.
हा, मग आपल्या वाडेघर गावचा ग्रामदैवत आपला जलेश्वर देव, तिकडे आपण जाऊया पिंडीवरती आणि बघू तिकडे जाऊन आता आपला काय प्लॅन होतो. तर चला ना, आमचा मोठपणा बघा, पब्लिक कमी आहे तरी पण दोन दोन गाड्या घेऊन चाललोय. तर चला, एक स्विफ्ट आहे आणि एक आपली डिझायर. तर चला आता जाऊ, बसू गाडीमध्ये आणि मग निघूया. या. तर चला आता निघालो आम्ही गावातल्या गावात फिरायला. बघा आम्ही फोर व्हीलर घेऊन फिरतोय. मोठपणा बघा. आणि मागे आपल्या अजून दुसरी गाडी आहे आपली.
काय आता आम्ही आलेलो आहे इकडे आमच्या पिंडीच्या इथे, म्हणजे जिथे आपला जलेश्वर देव आहे तिथे. तर बघितलं तुम्ही जसं गावातल्या गावात आम्ही दोन दोन गाड्या घेऊन फिरतोय. मोठपणा बघा आमचा, बाईक असून पण कार घेऊन आलोय जवळच्या जवळ, फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर यायचं होतं आम्हाला.
केडीएमसीचा पैसा आहे आमच्या.
कसला पैसा आहे?
केडीएमसीचा पैसा आहे.
केडीएमसीचा पैसा आले.
पप्पा आताच रिटायर झाले ना.
पप्पा आता रिटर्न झाले बोलतो.
काकानी गाडी दिली ना.
तर चला आता आपण जाऊया पुढे. हे बघा समोर तो झेंडा दिसतोय, त्या झेंड्याच्या इथं जायचं आहे, तिथेच आपला जलेश्वर देव आहे.
इथून नाही नाही करून 26 किलोमीटर आहे. हा झेंडा 26 किलोमीटरवर दिसतोय.
आणि इथे जलेश्वर शिवमंदिर आहे, खूप फेमस मंदिर आहे कल्याणमधला.
कमीत कमी चालायला 7 घंटे लागतील. 7 घंट्याचा आमचा रनिंग आहे.
एक दिवशी इकडचा पण ब्लॉग तुम्हाला दाखवेल.
खूप अवघड असा रस्ता आहे.
आणि खूप मस्त शृंगार करता देवाचा.
मच्छी फिशिंग चालू आहे.
अरे रस्ता विसरलो मी, तुम्ही चला पुढे. गावात वैताग आलेला म्हणून निघालो आम्ही. हां, आणि इथं पाणी वगैरे भरल्यावर आपण मस्त होडी वगैरे काढून जाऊ एक दिवशी,
तिथे भरलेला पाणी.
मावरा पकडायला जाऊया.
काल फुल भरलेला.
तर चला फटाफट. तर आता पोचलो आपण पिंडीवरती.
दूर होता ना.
नुसता चिखल झालेला आहे नुसता पावसामुळे बघा सगळीकडे. तर आता आपण आलेलो आहे जलेश्वर देवाच्या इथं आपल्या. तर बघा पाण्यामध्ये पिंडी आहे, ग्रामदैवत आहे वाडेघर गावातला.
शुभम, मी आणि ऋतिक. इथले आता पाठीच्या इथले बा असं घे.
जसं आपल्या मित्रांकडून आणि भावांकडून आपल्याला माहिती भेटली आपल्या पाण्यातल्या देवाबद्दल, तर हा जो म्हणजे आपला ग्रामदैवत आहे तो एक महादेवाचाच रूप आहे. आणि देवाचं म्हणजे दिवसातून 2 वेळा नैसर्गिकरित्या जलाभिषेक होतो. म्हणजे बघा, निसर्ग स्वतः जलाभिषेक करतो देवाचा आणि हा देव पाण्यामध्ये असतो, तर त्यामुळे या देवाला पानबुड्या किंवा पाण्यातला देव असे म्हणतात आणि जलेश्वर हे नाव आहे देवाला. आणि हा देव आपल्या वाडेघर गावचा ग्रामदैवत आहे आणि खूप म्हणजे खूप जागृत देव आहे हा आपल्या वाडेघर गावचा आणि नवसाला पावणारा देव आहे. तर तुम्ही बघू शकता मागे खाडी आहे, खाडीमध्ये जेव्हा पण भरती येते, भरतीचा पाणी इथे पूर्ण आतमध्येपर्यंत येतो आणि देवाचा दिवसातून 2 वेळा जलाभिषेक होतो, नैसर्गिकरित्या जलाभिषेक होतो. बघा तुम्ही आता पण बघू शकता देव पाण्यामध्येच आहे. आणि सकाळी एकदा भरती येऊन गेली आणि आता परत संध्याकाळी एकदा पाणी येणार. म्हणजे पूर्ण देवाची पिंडीच्या वरपर्यंत पाणी असतं असं आपल्याला आपले भाऊ सांगतात.
पूर्ण भरत.
आणि पूर्ण म्हणजे पिंडीच्या वरपर्यंत पाणी असं पूर्ण अभिषेक होतो, जलाभिषेक होतो देवाचा. तर त्यासाठीच तुम्हाला जसं बोललो मी, देवाला जलेश्वर, पानबुड्या किंवा पाण्यातला देव बोलतात. आणि पहिला इथे असं एवढं काय हे नव्हतं येण्यासाठी, पूर्ण शेतामधून वगैरे पूर्ण असं बघा मागे शेत वगैरे आहेत इकडे, पूर्ण शेतामधून पूर्ण चालत चालत येऊन अख्खा फिरून यायला लागायचं. तर आता थोड्या वर्षाआधी गावातल्या म्हणजे सर्वांनी आणि काय म्हणजे सोय वगैरे झाली आता इथे येण्यासाठी, गाडी वगैरे थोडा लांब लावून चालत यायचं असतं. जर तुम्हाला पण यायचं असेल तर वाडेघर गावात इकडे आपला जो जलेश्वर शिवमंदिर आहे, शिवमंदिरच्या मागेच रस्ता आहे, तिथून आपण येऊ शकता. पाण्यातला देव कोणाला पण विचारा, पानबुड्या देव किंवा पाण्यातला देव कोणी पण तुम्हाला सांगेल, किंवा जलेश्वर पाण्यातला देव तुम्ही विचारा, कोणी पण तुम्हाला सांगेल आणि तुम्ही येऊन इथे दर्शन घेऊ शकता. तर बघा, आणि इथून पूर्ण पाणी येतो आणि पाणी इथे भरतो आणि देवाचा दिवसातून 2 वेळा जलाभिषेक होतो. तर बघा कशी निसर्गाची लीला आहे, नैसर्गिकरित्या कसा आपला अभिषेक होतो. आणि खरंच खूप जागृत देवस्थान आहे. मम्मी वगैरे मला सांगायची गावातल्या देवाबद्दल, आणि मी आणि नवसाला पावणारा देव आहे.
तर चला आता आपण गावात म्हणजे देवाचं दर्शन वगैरे तर घेतलेलं आहे, आता बघूया कुठेतरी पुढे जायचं, काय करायचं प्लॅन आता आपण बघूया. आणि प्रत्येक मे महिन्यामध्ये देवाची पालखी असते, एकदम थाटामाटात सर्व गावातले लोक, गावातले मुलं वगैरे सर्व देवाची एकदम थाटामाटात पालखी वगैरे काढतात आणि एकदम जल्लोष असतो. तर मग आपण करूया कवरअप पुढच्या वर्षी वगैरे आपल्याला जर जमलं तर. तर मग आता चला आता निघूया इथून, आपण जाऊया कुठेतरी. चला या.
पार्टी आता आमची सगळी पोरं आलेली आहेत, इथे बसलेली आहेत, थम्सअप साठी वाट बघता.
ते पण गाडीमधले उरलेले थम्सअप घेतलेले आहेत, नवीन पण नाही घेतले.
महाबळेश्वरचे आणले थम्सअप यार.
आणि बाजूला बघा मस्त खाडी आहे आणि एकदम शेतं वगैरे आहेत.
शेत आहे, शेताच्या नंतर गाडी आहे.
नेचर एकदम भारी आहे बघा, किती एकदम सुंदर. आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, सगळं एकदम हिरवा हिरवा झालेला आहे मस्त गवत आणि एकदम शांत वातावरण आहे इकडचं. जास्त पाऊस पडल्यावर पाणी पूर्ण इथपर्यंत येतं शेतामध्ये, पूर्ण शेत भरतात पाण्याने पूर वगैरे आल्यावरती.
म्हणजे
आणि आपली कल्याणची खाडी जी उल्हास नदीला अटॅच आहे ती.
चिवना बिवना बघा येतात.
शिमन पापलेट पण येतात.
बघा.
वावी तर कालच पकडल्या.
आणि तिकडे दिसते ते तिकडे दुर्गाडी किल्ला आहे कल्याणचा, जवळच आहे इथून. बोटीने पण आपण जाऊ शकतो, पण आता पाणी कमी आहे सध्या, म्हणून बोटीने नको जायला, गाडी घेऊन फिरून जाऊ आपण जायचं असेल तर. समोरच तिकडे दुर्गाडी किल्ला आहे कल्याणचा आणि इथे आपला जलेश्वर शिवमंदिर, तर आपला जलेश्वर देव.
हा ना, आता ठेव ना, उभा राहता बघू कुठं बघा.
तर चला आता आम्ही थोडा टाइमपास केल्यानंतर इथे निघालो. आता पाऊस पण यायला लागलाय बारीक बारीक, पाऊस यायच्या आधी बोललो गाडीच्या इथे पोचूया. आणि आता बघूया पुढे जाऊन कुठे जायचं काय जायचं. उपवास आहे, मंगळवार आहे, काय बाहेर तर खाया प्यायला जाऊ शकत नाही. आणि वातावरणच बघा ना तुम्ही, एक नंबर आहे, एकदम शांत आहे, मस्त नेचर तुम्हाला दाखवला तसा. आणि एकदम मस्त वातावरण आहे, शांत, सगळ्यात भारी. बघा ना, असं एकदम इनर पीस, आतमधला आपला पीस जर पाहिजे असेल, शांतता पाहिजे असेल, सुकून पाहिजे असेल, येऊन अशा जागेवर बसायचा, 1-2 तास घालवायचे, मनाची शांती भेटते मस्त. आणि पावसाळ्यामुळं बघा चिखल कुठून कुठून चालत जायला लागते.
आणि इथूनच पाणी येतो देवाच्या इथे पूर्ण. बघा इथून भरती वगैरे आली ना, पाणी इथून येतो आणि त्या देवाच्या इथे आपल्या जलेश्वर देवापर्यंत जातो आणि तिकडून मग देवाचा अभिषेक होतो दिवसातून 2 वेळा, जसं तुम्हाला मी बोललो. पावसाळ्यात गवत तर खूप असं मोठं झालं, जरा सांभाळून जायचं गवतातून चालताना. आणि तिकडे आपल्या गाड्या तिथपर्यंत जायचं आपल्याला. आणि हा बघा हा जुना रस्ता होता देवाच्या इथे जायला, पूर्ण तिकडून शेतातून फिरून यायला लागायचं असा खडका खडकावरून, नंतर पूर्ण फिरून फिरून यायला लागायचं आणि थोडं शोधायला लागायचं पिंडी कुठे आहे देवाची, कारण तिकडे तेव्हा काही निशाण वगैरे नव्हता, झेंडा वगैरे नव्हता. आता सर्व झालेलं आहे. तर चला आता जाऊया आपण गाड्यांच्या इथं आणि बघूया कुठे जायचंय.
मोठी पावती घेता ना.
तर मग चला आता निघालो आम्ही पाण्यातल्या देवाच्या इथून.
कॅमेरा वैतागले पोस्ट बघून ती.
आता कुठे रे?
अरे दबोशी लागतात.
गंधारी ब्रिज.
उभा राहतात ना इकडं.
बाई लोकांचा फोटोशूट चालू आहे गाड्यांवरती बसून.
हे साईडला हो. काय खाली बस.
नाही येत बाबा, काला येत.
गाड्या चेपवायला घेतल्यात पूर्ण.
काला येतं कशाला?
तर आता जाऊया गंधारी ब्रिजवरती. आणि पाऊस पण भरलाय आता पूर्ण.
लाईव्ह नाही तर बरोबर करतो ना.
गाडीमध्ये बसू फटाफट, जाऊ चला.
बघू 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 कसं आलं.
चांगला येतं ना ते?
एक तो मोठा.
तर आता तिकडून निघाल्यावर आम्ही आलेलो आहे गंधारीच्या रोडवरती. आता भाऊ वगैरे त्यांना जिमला जायचं आहे, बोलतात लांब नको जायला. प्रत्येक टायमाला आपला तसंच होतो, कुठून गेलो काय दुसरा प्लॅन असेल तर होतच नाही सक्सेस. तर मग आता गाड्या आम्ही हे बघा असे लावल्यात साईडला ना, फोटो वगैरे काढत बसल्यात, मस्ती करत बसल्यात. तर मग आता थोडा वेळ असा मजा मस्ती करू, फोटो वगैरे काढू आणि मग जाऊया पुढे. तर मग बघा आता. आणि मेहनत बघा, मेहनत
अरे पाऊस आला.
फोटो काढायसाठी,
काय म्हणतो?
जिग्नेश फोटोग्राफर. आणि पाऊस बघा किती भरला आहे आत्ता लगेचच.
यो 0.5 जा सीधा राहा, आपला सीधा काढू जा.
मोठा पाय पाय कशाला घेतो?
तर मग आता चला आपण पण फोटो काढूया आणि मग करूया ब्लॉग एंड. आता काय पुढं तर आपल्याला कुठं जायचं नाही आहे. तर या. तर मग आज जसं तुम्हाला बोललो, आलेलो कल्याणला जरा काम होता म्हणून. तर मग मामाचे मित्र वगैरे बोलले आणि आपले गावातले मित्र वगैरे बोलले की चल जाऊन ब्लॉग वगैरे शूट करू, जलेश्वर मंदिरला जाऊ, पिंडीवर जाऊ आपण. तर मग तुम्हाला मी कवरअप केलं आपला पाण्यातला देव आणि जी काही इन्फॉर्मेशन दिली. तर मग तुम्हाला या एकदा नक्की भेट द्या. खूप मस्त वातावरण आहे तिकडे, एकदम शांत आहे, एकदम म्हणजे सुकूनचं वातावरण आहे. जरा तिकडे येऊन बसा वगैरे, काय नाही कोण काय बोलणार आणि कोणी म्हणजे येऊन तिकडे टाईम स्पेंड वगैरे करू शकतो. असं नाही की म्हणजे गावातली जागा आहे तर म्हणजे फक्त गावातल्यांनाच आहे किंवा काय, असं काय नाही. या तुम्ही नक्की दर्शन घ्या जलेश्वर महादेवाचं, आपल्या पाण्यातल्या देवाचं. तर मग आता आपण हा ब्लॉग करूया इथेच एंड, कारण आता मजा मस्ती करायची आहे जरा भावांबरोबर. ते जरा आता बिहाइंड the camera मजा मस्ती करतो, भरपूर दिवसानंतर भेटले त्यासाठी. तर मग तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला सांगा. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा जास्तीत जास्त. यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन माहिती, नवीन नवीन ब्लॉग घेऊन येणार तुमच्यासाठी मी. तर चला तोपर्यंत बाय, जय श्रीराम.